नमस्कार. औंध ज्योतिबाच्या जयघोषात यात्रा उत्साहात पार. सातारा जिल्ह्यातील ऐतिहासिक औंध गावच्या उत्तरेकडील डोंगरावर पारंपरिक श्री ज्योतिबा यात्रेला हजारो भाविकांची उपस्थिती लाभली. ज्योतिबाच्या नावानं चांगभलचा जयघोष, गुलाल खोबऱ्यांची उधळण आणि पालखी मिरवणुकीने औंध नगरी दुमदुमली. रात्री कुंभारवाड्यातील मंदिरातील उत्सव मूर्तींची पालखीत प्रतिष्ठापना करून छ- छबिनोत्सव साजरा झाला. त्यानंतर डोंगरावर विधिवत पूजा करण्यात आली. पहाटे ज्योतिबा देवांसह गणपती, काळभैरव, अंबामाता, चोपडाई माता, काशी विश्वनाथ यांचे पूजन झाले. दुपारी दोनच्या सुमारास विविध गावातील भाविकांच्या उपस्थितीत उत्सवमूर्तींची पालखी मिरवणूक गुलाल खोबऱ्याच्या उधळणीने साजरी झाली. मंदिरास पाच प्रदक्षिणा घालण्यात आल्या. सासनकाठ्यांचा मान दाखवत आरतीनंतर मूर्ती मंदिरात स्थापन करण्यात आली. सायंकाळी उशिरापर्यंत दर्शनासाठी भाविकांची गर्दी होती. रात्री उत्सव मूर्तींची कुंभारवाड्यात मूळ स्थानी प्रतिष्ठापना करण्यात आली.